नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 जून सायंकाळचे 6:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यात कोकण किनारपट्टीला हलका मध्यम पाऊस झाला, घाटात हलक्या पाऊस सरी, तर इकडे विदर्भाच्याही काही भागांमध्ये अमरावती, वर्धेच्या भागांमध्ये, बुलढाणा, अकोल्याच्या काही आसपासच्या भागांमध्ये, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागांमध्ये हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. नंदुरबारकडे सुद्धा हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. तर राज्यातील बहुतांश ठिकाणी हवामान कोरडं होतं. यानंतर जर आपण पाहिलं की सध्या वारे कसे आहेत तर अरबी समुद्रातून वारे येत आहेत, थोडं बाष्प आहे, थोडं कोरडे वारेसुद्धा आहेत. त्यामुळे राज्यात काही ठिकाणीच हलक्याशा पाऊस सरी देणारे ढग विकसित होत आहेत किंवा काही प्रमाणातच ढगाळ हवामान होत आहे, मात्र विशेष मोठा पाऊस होत नाही. सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत, पण मोठ्या पावसाचे ढग नाहीत. नाशिकच्या पश्चिम भागात, जळगावच्या काही भागांमध्ये, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या काही भागांमध्ये, यवतमाळ, वाशिमचा थोडा भाग आहे, अकोल्याचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचे थोडे ढग आहेत. बीडच्याही काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. सोलापूरमध्ये संपूर्ण ढगाळ हवामान जरी असलं तरी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि आज रात्रीचा अंदाज घेतला, रात्री उशिरा ते सकाळच्या काही तासांसाठी मुंबई शहर, उपनगर आणि आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. रात्रीही हलक्या मध्यम पाऊस कोकण किनारपट्टीला राहतील. या व्यतिरिक्त नाशिकमधील कळवणच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर जळगावमधील पारोळा, एरंडोलच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता राहील. छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणतः अजंठाच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस थोडाफार होऊ शकतो. जळगावमध्ये मोताळा, शेवगावच्या आसपास पावसाच्या थोड्याफार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नंतर बीडचं जर पाहिलं तर बीडमध्ये गेवराई आणि माजलगावच्या सीमावर्ती भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल अशी शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या थोडंसं उत्तरेकडील बाष्प वाढताना दिसतंय. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा विखुरलेल्या स्वरूपात मध्यम हलक्या मध्यम पाऊस सरी राहतील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, अहिल्यानगरचे थोडेसे भाग, जालना, बुलढाणा या ठिकाणी मध्यम पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यताही आहे. आणि या व्यतिरिक्त नागपूरच्या उत्तर भागांमध्ये पावसाच्या थोड्याफार सरी पाहायला मिळू शकतात. हलक्या पाऊससरी घाटात राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिकच्या घाटात हलक्या पाऊससरी किंवा हलक्या मध्यम पाऊससरी राहतील. आणि राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज जरी नसला तरीसुद्धा एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार हवामान विभागाने जे काही पावसाचे इशारे दिलेत त्यात नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच पालघर, नाशिक घाट, नाशिक पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पाऊस तरी एक दुसऱ्या ठिकाणी होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.